तर जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, आज नागपूरच्या कामठी या ठिकाणी ड्रॅगन पॅलेस येथे मी आलेलो आहो, कारण की इथे ड्रॅगन पॅलेस सव्वीसावा वर्धापन दिवस आहे. तर इथे कशा पद्धतीने तयारी वगैरे आहे आणि इथं हा नेमका फेस्टिवल काय आहे ते आपण थोड्याच वेळात जाणून घेऊ. तर बघू शकता की कशा पद्धतीने इथे लोक जमलेले आहे. अं, खूप छान छान असे दुकान आहे. आपण अंदर जाऊया आणि आपण अं, याची अधिक माहिती घेऊया मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अंदरमध्ये आलेलो आहोत. तर इथं बघा किती छान छान अशी पंचशीलचे ध्वज अ, लागलेले आहे आणि चारी बाजूने असे लाइटिंग वगैरे. तर चला आपण अंदर जाऊया आणि याची जास्तीत जास्त जास्त माहिती घेऊया मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण अंदर आलेलो आहोत. इथे बुद्ध फेस्टिवल आहे, ड्रॅगन पॅलेसचा इथे बुद्ध फेस्टिवल आहे. बघा, हा इतका मोठा छान असा पेंडॉल इथे जमलेला आहे. बाजूलाच खाण्यापिण्याची वस्तू आहे, इकडे पुस्तकांचे आहे आणि हा थोडस बऱ्याचपैकी चायची व्यवस्था सुद्धा आहे. चला, आपला एक बंदोबस्त झालेला आहे, आपल्याला चाय खूप आवडते. अं, रजा मुराद साहेब येत आहे असं तिथे म्हटलेलं आहे. ते खरंच येत आहे का नाही ते आपण थोड्या वेळात बघूया. आता किती वेळ आहे, काय आहे हे मी पण नाही सांगू शकत. बघा किती छान असं आलेलं आहे आणि हा बघा इतका मोठा पेंडॉल, तो स्टेज आहे. ड्रॅगन पॅलेसचा हा खूप मोठा असा फेस्टिवल आहे मित्रांनो. बघा, थोडा जवळ जाऊन पाहूया आणि याची अधिक माहिती घेऊया. रजा मुराद साहेब येत आहे म्हणजे खूप मोठा कार्यक्रम आहे. ड्रॅगन पॅलेस भारतात भारतामध्ये असलेलं आणखीन एक असं नागपूरचं असं विशाल काय असं बुद्धिस्ट प्लेस आहे मित्रांनो. हे नागपूरपासून सोळा किलोमीटर अंतर कामठी ह्या ठिकाणी हे प्लेस आहे, ज्याला ड्रॅगन पॅलेस म्हणतात. आणि जसं नागपूरच्या दीक्षाभूमीचं आहे तसंच अं, दीक्षाभूमीपासून वीस ते सव्वीस किलोमीटर पडते
Hello, check, check, check.
असं म्हटलेलंच आहे. रजा मुराद साहेब इथे आपण किती वाजता येईन, काय येईन हे सांगणं थोडं कठीण आहे, कारण की बघा आता खुर्च्या वगैरे आहे लागलेल्या आहे, बहुतेक खूप वेळ आहे इथे. तर असा हा अं, हे आहे, काय म्हणते याला, तर बुद्ध फेस्टिवल आहे, ड्रॅगन पॅलेसचा बुद्ध फेस्टिवल, सव्वीसावा वर्धापन दिवस असं म्हणतात, म्हटलं जातं, कारण की बाहेर बॅनर वगैरे तुम्हाला दाखवले होते मित्रांनो. ड्रॅगन पॅलेस कशा पद्धतीने स- सज्ज झालेला, लाइटिंग वगैरे लागलेली आहे. मग इथून जाण्यासाठी बघा किती मोठ्या प्रमाणात लाइटिंग अशी लागली आहे. एकदम असा खूप असा भव्य दिव्य हा कार्यक्रम आहे. तिथे इथे आणखीन एक बॅनर देखील लागलेला आहे. त्या बॅनरवर लिहिलं आहे की ड्रॅगन पॅलेस फेस्टिवल, ड्रॅगन पॅलेसचा सव्वीसावा वर्धापन दिवस असं तिथे त्या बॅनरवर लिहिलेलं आहे मित्रांनो. बघा, तर मित्रांनो, ह्या माझ्या छोट्याशा व्हिडिओला तुम्हाला काय वाटते हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.